शिर्डी संस्थानमध्ये काम करणारे जे आमचे कर्मचारी होते ते बिचारे इतके वर्ष श्रद्धा आणि सबुरी बाळगून होते, कधीतरी आम्हाला परमनंट केलं जाईल. आज आपल्या सरकारने निर्णय घेऊन त्यांनाही परमनंट करण्याचा निर्णय घेतला. आपला जो शिर्डीचा एअरपोर्ट आहे त्याचं तर नूतनीकरण केलंच, पण आता नवीन एअरपोर्ट बांधण्याकरता आपण निविदा मंजूर केलेली आहे आणि लवकरच शिर्डीच्या नवीन एअरपोर्टचं भूमिपूजन देखील आम्ही या ठिकाणी करणार आहोत.